कसली सुंदर आहेत बघा ही सगळी फुलं. आता दाखवते, ही पांढरी जास्वंद आहे. इथं श्रीकृष्णांसाठी आणि विठ्ठलांसाठी एक एक तुळशी तोडून आणली आहे. इथं ही गुलाबी जास्वंद आहे आपली, इथं ही आपली पिवळी जास्वंद आहे. त्यानंतर हा आपला पांढरा तगर आहे. त्यानंतर हा एक पिवळ्या रंगाचा गलांडा आहे. त्याचबरोबर इथं एक ही सिंगल पाकळीची ही गुच्छवाली तगर आहे, ही सिंगल पाकळीची तगर आहे. गणपती बाप्पासाठी लाल जास्वंद आणली आहे. महादेवांसाठी इथं जांभळा गोखरणा आणला आहे. कोरंटी पण आहे पण मी आणली नाही आज विसरली. आणि इथं एक जो गलांडा आहे ना, हा गुच्छवाला गलांडा आहे. ही परत गुच्छवाली एक केसरी जास्वंद आहे. तर असं मस्त असं फुलाचं हे ताट कसली सुंदर दिसतात आहे ना बघा. ही सगळी आपल्या बागेतली फुलं आहेत. इतकं छान वाटतं सकाळ सकाळी असं आपल्याच बागेतली फुलं देवांच्या चरणी अर्पण करण्याची जी फील आहे ना ती खूप भारी असते. तुम्ही सुद्धा कुंडीत वगैरे झाडं लावून बघा, अगदी जास्वंदी वगैरे तुम्ही इझिली ग्रो करू शकता. देवपूजा करून झाली आणि फुले घेऊन आले आणि म्हटलं अगोदर इथं स्वामींच्या फोटोला इथं फुलं लावून घ्यावीत. उमलल्यानंतर दाखवते. आता कळ्या आहेत ना त्या 11पर्यंत उमलतेत. इतकी छान दिसतात ही सगळी फुलं उमलल्यानंतर. आणि मंदिरात सुद्धा आत्ता ठेवली उमलल्यानंतर खूप गोड दिसतात. तर मी दाखवते तुम्हाला. आपलं ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून एक छोटीशी माझ्यासाठी तुम्हाला जी गोष्ट या ब्लॉगमधली आवडेल त्याच्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. बघा इथं स्वामींच्या फोटोला ना इथं कळ्या लावून घेतले सगळ्या आणि उमलल्यानंतर ना दाखवीन मी, आठवणीत ठेवून दाखवीन तुम्हाला. आणि आता राहिलेली फुलं आहेत ना देवांना अर्पण करते. पूजा करून झाली. सकाळ सकाळी खूप छान वाटतं. पूजा म्हणजे ना खरं तर आपल्यासाठी एक उत्तम मेडिटेशन आहे. ज्यांना म्हणजे खरंच मेडिटेशनची गरज आहे, खूप दगदग होते, अशा लोकांना देवपूजा म्हणजे बसून कुठं मांडी घालून मेडिटेशन करण्यापेक्षा देवपूजा हे त्यांच्यासाठी खूप मोठं मेडिटेशन ठरू शकतं. त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल की खूप ताण येतोय कुठल्या गोष्टीचा, आयुष्य म्हटलं की चढउतार असतात, तर तसं काही वाटत असेल ना तर तुम्ही आवर्जून मेडिटेशन म्हणून देवपूजा करायला चालू करा. तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यात खूप बदल जाणवतील. तांबळा गोकर्ण किती सुंदर आहे बघा, 5 पाकळ्यांचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ही जास्वंदाची फुलं आहेत ना, उमलल्यानंतर खूप सुंदर दिसतात मंदिरामध्ये.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. झाले बघा सगळे फुलं वगैरे ठेवून आणि किती छान प्रसन्न वाटते. मस्त असा हा धूप लावलाय इथं एका बाजूला. देवपूजा तुम्ही पाहिली, तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. आणि इथं आता माझी तयारी चालू आहे त्यांच्या टिफिनसाठी. आज मस्त असे पनीर पराठे बनवले होते आणि आहा काय मस्त झाले होते हे मटार पनीर पराठे. तुम्ही जर बनवले नसतील कधी तर नक्की ट्राय करा, मी सांगते म्हणजे या रेसिपीप्रमाणे. तर काय केलं आहे, कढईमध्ये थोडं तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं पोहे खाण्याचे 2 चमचे आणि त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता आणि कांदा मस्त असा 2-3 मिनटासाठी तळतोय. तोपर्यंत मिक्सर जारमध्ये 7 ते 8 हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळी आणि मुठभर कोथिंबीर याचं वाटण करून घेतलं आहे मी. आणि हे जे सगळं आता वाटण बनवले ना मिक्सरमध्ये ते सुद्धा या कांद्यामध्ये टाकून 1 मिनटासाठी छान परतून घेणार आहे, जेणेकरून लसूण हिरवी मिरची आहे ना त्यांचा कच्चापणा गेला पाहिजे. कच्ची जर तशीच हिरवी मिरची राहिली ना तर लहान मुलांच्या आपण डब्याला जर असे पराठे देणार असू तर थोडंसं तिखटपणा लागतो, म्हणून मिरचीसुद्धा तेलामध्ये टाकल्यानंतर छान परतून घ्यायची. आणि हा कच्चा ओला वाटाणा आहे, मी शिजवून वगैरे काही घेतलेला नाही, तुम्ही इथं फ्रोझन मटर पण वापरू शकता. तर कच्चा जो ओला वाटाणा आहे ना बिना उकळता बिना भाजता डायरेक्ट कच्चाच मिक्सरला मी फिरवून घेतला आहे. मिक्सरचं बटन चालू बंद करत असा करून घ्यायचा, म्हणजे सगळा एकसारखा बारीक होतो आणि छान पण मी म्हणजे एकसारखा दरदरा वाटला जातो. आणि आता जे काही कढईत आपण साहित्य हे केलं होतं, तळलं होतं, त्याच्यामध्ये ते सगळं टाकून घेतले. आता इथं प्लेटमध्ये 2 चिमूट हिंग, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर, मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चवीपुरतं मीठ आणि छोटा अर्धा चमचा गरम मसाला. म्हणजे बेसिक जे आपले घरातले मसाले असतात ना, धने जिरेपूड ते सगळं घेतलं होतं आणि चवीपुरतं मीठ हे साहित्य घेतलं होतं. आणि हे सगळं ह्याच्यात टाकले. वाटाण्याचा पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे, त्यातलं ना बऱ्यापैकी मॉइश्चर म्हणजेच पाणी असतं ना, ओलावा, तो असा पूर्ण गेला पाहिजे. तोपर्यंत वाटाणा आणि हे सगळं साहित्य आहे ना आपल्याला बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचे. साधारणतः 5-6 मिनटाचा टाईम जातो आपल्याला, पण पराठे खूप अप्रतिम होतात. आणि असे पराठे ना ओला वाटाणा तोपर्यंतच आपल्याला या सीझनमध्ये म्हणजे थंडी आहे तोपर्यंतच खायला भेटतात. जवळजवळ आता सीझन संपतच आला आहे. आणि आत्ता बघा अशी अद्रक किसण्याची किसणी असते ना, त्यानं साधारणतः 150 ग्रॅम पनीर मी किसून घेतलं होतं बारीक. आणि आता हे जे पनीर आहे ना सगळं त्या वाटाण्याच्या ह्याच्यावरती एक लेअर देऊन घेतली आहे. आणि आणखीन थोडंसं पिंक साल्ट मी याच्यावरती पनीरवरती टाकून घेते आणि गॅस बंद करून टाकला आहे. आणि हे जे सगळं सारण आहे ते आपल्याला आता थंड करायला ठेवायचं.
पराठ्यासोबत खायला ना इथं कोशिंबीर बनवते. इथं दही घेतले छोटी एक वाटी, एक चमचा साखर घेतली आहे, पिंक साल्ट घेतलं आहे अर्धा चमचा, आणि इथं जिरी पूड घेतली आहे मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा, आणि लाल चटणीची पूड घेतली आहे. तर आता हे सगळं ना या दह्यामध्ये मिक्स करायचं. पिंक साल्ट नसेल ना तर साधं मीठ वापरलं तरी चालतंय, पण पिंक साल्ट किंवा काळं मीठ आहे ना त्यानं कोशिंबिरीला छान चव येते. आता ह्याच्यामध्ये हे किसलेलं गाजर मुद्दामून किसून टाकते मी गाजर, कारण गाजर खायला बरीच नानू चालू असते घरात. आणि इथं हा मीडियम साईजचा एक कांदा होता, कांदा असा मॅश करून टाकायचा थोडासा, म्हणजे दाबून, म्हणजे ते पाकळ्या आहेत ना कांद्याच्या त्या कट केलेल्या सुट्ट्या सुट्ट्या होते. आणि आज ना ककडीसुद्धा मी किसूनच घेतली आहे. पाणी सुटतं असं किसल्यानंतर तुम्ही छोट्या फोडी पण करू शकता. आणि ही मूठभर कोथिंबीर झाली आपली मस्त अशी पराठ्यासोबत खायला ही कोशिंबीर तयार. थोडं दही कमी पडले आज कोशिंबीरीला, संपले दही, तर म्हटलं असू द्या एवढ्या तरी दह्यासोबत बनवूया म्हणून बनवली. तर घेते मिक्स करून आता ही कोशिंबीर बनवून झाली. पाठीमाग घड्याळात दिसत असेल 10 वाजलेत आणि आहो चालणार आहेत आज पण त्या दोघींना ट्युशनवरून. खरं तर आणखीन कणिक मळायची राहिली, गव्हाचेच म्हणजे पीठ आहे ना चपातीचं, तेच मी पराठ्यासाठी पनीर पराठ्यासाठी वापरणार आहे. पण एवढंच की ज्यावेळेस आपण आता कणिक मळणार आहे ना त्यावेळेस त्याच्यामध्ये काय करायचं, एक चमचा तूप टाकायचं, जेणेकरून पराठे आणखीन मऊसूद होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः 10 चपातीच्या कणकीसाठी तुम्ही जर एक चमचा मीठ वापरत असाल ना तर ते डबल करायचं, म्हणजे पराठा खाताना ना छान लागतो. बऱ्याच वेळेस असं होतं पराठा करताना आपलं आतलं सारण वगैरे सगळं मस्त होतं एकदम, आणि चुकतं कुठं माहिती आहे का की आपण कणकेत व्यवस्थित मीठ टाकत नाही, त्यामुळे मग तिथं आपला पराठा चुकतो. आता मला चपात्या पण करायच्यात, पराठा पण करायचा आहे, त्यामुळे मी चपातीचं जे कणिक मळणार आहे त्याच्यामध्ये ओवा टाकणार नाही. तुम्ही ओवा टाकला तर चालतोय, किंवा आपलं जे सारण सुरुवातीला मी दाखवलं ना व्हिडिओमध्ये त्या सारणमध्ये जरी तुम्ही ओवा टाकला ना तरी चालतो, पण मी धनेपूड टाकली तर मस्त होते एकदम असे पनीर मटरचे पराठे. ओला मटर मिळतोय ना तोपर्यंत तुम्ही असे पनीरचे पराठे नक्की ट्राय करा. आणि नुसते पराठा करून तर भागणार नाही. इकडं बघा लोखंडी कढाईमध्ये शेवग्याची शेंग करायला टाकली आहोंसाठी, शिजायला मस्त लागते एकदम लोखंडी कढईतली शेवग्याची शेंग. आता हे पटकन आवरून घेते, आज खूप लेट झाले कारण देव सगळे लिंबू आणि पिंक साल्टने मस्त असे क्लीन करून घेतले. खूप दिवस झालं म्हणजे देव घासत नाही मी, कधीतरीच असं साधं मीठ किंवा लिंबू घेऊन घासत असते, त्यामुळे माझा तिथं 1-1.5 तास गेला सगळी व्यवस्थित पूजा करण्यासाठी, त्यामुळे एवढा वेळ झालाय. आणि आता थोडंसं दिदूचं आजपासून शाळा वगैरे 10वीची तिला अभ्यासाला सुट्टी लागली, आणि उद्या फक्त तिचं बुधवारी फक्त प्रॅक्टिकलसाठी फक्त शाळेत जावं लागणार आहे, त्यामुळे मी थोडी रिलॅक्स आहे. तर दाखवते पराठे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि आत्तापर्यंतचा व्लॉग जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. हे सगळं सारण आहे ना, सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होतं ना पनीर वगैरे वरती अंथरून ठेवलं होतं मी असं पनीर आणि पिंक साल्ट टाकलं होतं. हाताच्या मदतीने हे बघा सगळं छान मिक्स करून घेतले आणि कोरडं एकदम मस्त असं झालंय बघा सारण. मग असं छान कोरडं सारण झालं आपलं पराठ्यांचं की मग आपले पराठे आहेत ना ते बिलकुल फुटत नाहीत.
पुढे जाऊन तुम्ही बघालच उंडा कसा भरायचा आणि सारण किती भरायचं डिटेलमध्ये मी सांगितले, त्यामुळं व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
पराठा करताना हा छोटा एकदम लिंबाच्या साईजचा बघा हा कणकेचा गोळा करून घेतलाय. ह्याला थोडंसं पीठ लावायचं आणि जसं पोळी भरायला उंडा करतो ना, ही तर सगळ्याला माहितीच असतं की पोळीला उंडा कसा भरते, त्या पद्धतीनं अशी वाटी करून घ्यायची आपल्याला छान. आणि हा उंडा करताना सगळीकडे एकसारखा जाड झाला पाहिजे. बऱ्याच जणांचं काय होतं, इथं जाड राहतो, इथं जाड राहतो आणि कडेनं पातळ करतात, मग पराठा फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. जरी ही अशी उंडा भरायसाठी पारी केली ना तर ती सुद्धा एकसारखी फिरवून फिरवून सेम सारखी जाड करून घ्यायची, म्हणजे आपला उंडा पराठा शक्यतो फरत नाही, फुटत नाही. आणि हे बघा एवढी खोलगट अशी वाटी करून घेतली मी ही. आणि ह्याच्यात ना पोहे खाण्याचा 1.5 चमचा हे जे आपलं पनीर पराठ्याचं सारण आहे ना ते घालून घेतलंय. आणि चमच्यानेच घालायचं, कोणता पण एक चमचा घ्यायचा, म्हणजे सगळ्या पराठ्यामध्ये इक्वल ते सगळं सारण जातं. थोडंसं अंगठ्याला पीठ लावून घेते म्हणजे चिकट होणार नाही आपला हात. आणि असं अंगठ्यानं प्रेस करत करत ही साईडची कणिक आहे ना अशी समोर आणायची. थोडंसं हे सारण अंगठ्याच्या मदतीनं आत दाबायचं आणि इथं थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे हा पण गोळा आपल्या हाताला चिटकत नाही. आणि एक्स्ट्राचं जे पण आहे ना इथं अंगठ्याच्या आणि ह्या बोटाच्या मध्ये पकडायचं आणि असं फिरवायचं, म्हणजे हे एक्स्ट्राचं जे एवढं पीठ आहे ना बाजूला निघलं. आता हा उंडा हातावरती असा करून छान प्रेस करून घ्यायचा हा बघा. आणि आता ह्याचा आपल्याला लाटायचा आहे मस्त असा paneer Paratha. आणि हलक्या हाताने लाटायचा पराठा, जास्तीचं प्रेस नाही करायचं. अगदी गोल गोल फिरवत आणि दोन्ही बाजूनी थोडा लाटला की दुसरी बाजू पलटून टाकायची. आणि जरी तुम्हाला वाटलं की कुठून बाहेर यायला लागले थोडं तर तिथं लगेच पीठ टाकायचं कोरडं.
शक्यतो फुटतं कशाने, जर एखादा जाडा वाटाणा राहिला ना तरच आपला पराठा थोडाफार फुटतो, नाही तर फुटत वगैरे काय नाही पराठा आपला. आणि छोटे छोटेच लाटून घेणार आहे मी पराठे हे. जेवढे तुम्ही मोठे लाटत बसाल ना तेवढे फुटण्याचे चान्सेस जास्त असते. आणि काठाच्या बाजूला मस्त असा लाटून घ्यायचा. आणि सारण सुद्धा तुम्हाला मी दाखवते भाजताना, अगदी कडेपर्यंत गेले आपल्या ह्या पराठ्याचं सारण. आणि आता तव्याला थोडंसं तेल लावून घेते अगोदर. कणकेचा गोळा घेतलाय छोटा, मस्त तेल लावून घेतलं. तवा सुद्धा आपला तापलाय आणि पराठा सुद्धा एकदम छान असा तयार आहे आपला. तोपर्यंत थोडा तवा गरम होईपर्यंत दुसरा सुद्धा पराठ्याचा जो उंडा आहे तो भरून घेते, म्हणजे आपला तवा रिकामा राहणार नाही. शेवग्याची शेंग सुद्धा मस्त शिजत आली आणि लोखंडाच्या कढईतल्या शेवग्याच्या शेंगाची खूप भारी वास सुटली. आता येतीलच त्या दोघी, त्या दोघी येण्याच्या अगोदर म्हटलं दोन तरी पराठे तयार असावेत केलेले, म्हणजे ताटातला संपेपर्यंत तव्यातला गरम जो पराठा आहे त्या दोघींना देता येईल. लिंबा एवढा गोळा घेतला ना, अगदी 1.5 चमचा, त्याच्यामध्ये मस्त असं हे सारण बसतं. मस्त तवा गरम झालाय, आता जवळून पराठा दाखवतो तुम्हाला. हा बघा किती मस्त आणि पातळ असा पराठा झालाय की नाही आपला. थोडंसं आता कडेला तेल टाकून घेऊया आणि पराठ्यावरती पण तेल टाकूया. तुम्ही शक्यतो तूप वापरा. आता माझी एक जणाला तूप नाही आवडत, दोन्ही लेकींपैकी एका लेकीला तूप नाही आवडत, म्हणून मी कणकेतच 2 चमचे तूप टाकले. कणकेतलं कसं काढणार ना बाहेर, अशी आयडिया करावी लागते मुलांसाठी वेगवेगळे वेगवेगळे. एखादी गोष्ट जर खात नसतील ना तर ती पोटात जावी त्यांच्या, म्हणून तर असा जुगाड लावलाय. आणि त्यानं पराठे पण छान मऊ होते आणि तेल पण जास्त लागत नाही आपल्याला. मस्त असा paneer Paratha. आणि सारण बघा हे एकदम कडेपर्यंत गेलंय आपलं सारण. फोडून दाखवेन मी तुम्हाला. एकदम छान मऊ सूत होते पराठे. आता बघा काढून दाखवते अगदी शेवटपर्यंत आपल्या ह्या पराठ्यांचं. हा पुळते हाताला सारण गेले हे बघा, काठोकाठ एकदम. आणि किती छान दिसते ते बघा हे पनीर पराठे. अगदी कडेपर्यंत हा टंब एकदम पॉकेटसारखा फुगलाय आणि इथून तिथून सगळीकडे ह्याचं सारण बघा, सगळं सारण अगदी कडेपर्यंत पोचले. कसा झालाय हा paneer Paratha?
किती छान बघा पनीरसुद्धा आपलं हे किसलेलं पनीरसुद्धा बघा किती छान स्प्रेड झालंय सगळीकड.
काय दोन पराठे.
दोन पराठे डब्याला एवढं सारखं दे का? तू घरनं डबा नेती मैत्रिणींना खाऊ घालती.
नाही नाही.
मग नाही नाही काय नाही नाही, परवा दिवशीचं पण पराठा मैत्रिणींना खाऊ घालून आली, तू वडापाव खाऊन आली.
एक दी एकच.
आम्ही एकच देणार आहे.
दोन.
एक.
दोन मम्मी. भूक लागते नको ना.
वडापाव खा.
वडापाव.
पैसे नाही तर माझ्यापाशी.
पैसे नाही तर.
लाईट बिल कशी भरणार आहे? पप्पांनी सांगितलंय ना लाईट बिल तू भरायचंय म्हणून.
काय नाही.
कॅन्सल झाली काय स्कीम?
चहा कुणाचा आहे?
चहा डॅडाचा.
डाडा चहा गार होईल.
ओतून ठेवलाय का तो का?
मग.
मला वाटतं असं कधी कधी दोन चार हात पाहिजे होत मला, अजून दोन तरी पाहिजेच होत.
दही फोडलेलं आहे का?
कोशिंबीर घेतली का? ती दही कोशिंबीर मध्येच टाकायचंय, जरा कमी पडले.
पण फोडलेलं तरी आहे का?
अगं नाही बाळा, संपले.
मग फोडू का ती?
कशाला तुला कोशिंबीर मध्ये मिक्स करायचं?
नाही बाबा, असं नसतं घ्यायला.
हा फोड की मग पॅकेट.
थांबा, मी खरा रिव्ह्यू मी देते.
हा खरा रिव्ह्यू बेबो देणार आहे आता.
बर्फ झालाय आहे ह्यात.
बाहेरच राहू दे ते पॅकेट.
मस्त झालाय का?
बर्फ झालाय हो दहीच्या पॅकेटमध्ये.
मस्त माझा पराठा भाजत आहे.
तूप लाव की त्याला थोडं. का ग?
असं बिना तूपचं खाती एक, आणि परत जर इच्छा झाली तर खाते असं.
बर. काय शिकवलं सरांनी आज?
काय नाही, गणित दिली फक्त.
सायन्स आणि ह्याचा
आहे की.
झालं नाही क्लास?
झाला की.
त्याचं काय घेतात मग आता?
सायन्सचे मॅडम प्रश्न देतात लिहून, ते उत्तर आपण लिहायची आणि
हां हां.
सोडवून दाखवायचे.
इंग्लिशचं सेंटेन्स देतात ते.
होय, ग्रामर.
चहा मस्त, चहा मस्त झाला.
हा.
आता शिजवलं त्याला एवढ्या उशीर, अजून जरा शिजवला असता तर त्याचा पाकच झाला असता.
मस्त लागलं काय?
मस्त लागलं का?
हम्म. कधी गार व्हायचा आणि कधी मी खाती असं झालंय मला.
कधी एक पप्पाला दिला ना तरी दोन तयार केलते मी. म्हणलं गरम गरम खाल्ला म्हणजे मला खायला टेन्शन नाही, ना खाताना सारखं वाटणार हा हा पप्पानी खाल्लं नाही, हा हा पप्पानी खाल्लं नाही. मी माझा तूप लावून भाजणार आहे मस्त असं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथंच थांबवते आणि घेते सगळे पराठे करून. आणि मोठा होत असेल नंतरचा ब्लॉग एक दुसरा पार्ट बनवीन जर काही केलं तर.